श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. शुभ संध्याकाळ सर्वांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा असा व्हिडिओ घेऊन आले आहे. बऱ्याच जणांच्या मला कमेंट्स येतात की ताई, आम्हाला देवपूजा करताना खूप जास्त रडायला येते, जांभया येतात, आळस येतो, वाईट वाईट विचार येतात, वाईट चित्र दिसतात, तर आम्ही नक्की काय बरं करायला पाहिजे, तर असं का होतं ते सांगा. तर आपला आजचा व्हिडिओ त्यासाठीच आहे. आपल्याला कधी कधी असं होतं की देवासमोर आपण अत्यंत खुश असतो, खरं तर ते आनंदी राहण्याचं काहीच कारण नसतं, तरीही आपण खुश असतो. अशा वेळेस समजून जायचं की देव आपल्याला काहीतरी संकेत देत आहे, आयुष्य बदलून जायचे. केव्हा तरी काय होतं की देवाचं सारामृत, समजा आता मी उदाहरण देते की सारामृत ग्रंथ आपण वाचायला बसलो आणि अचानक इतक्या जांभया येतात, इतक्या जांभया येतात की आपल्याला असं वाटतं मी नक्की देवाचं करतेय का मला झोप आली आहे, मला काही समजेना, आणि असं वाटतं ते ठेवून द्यावं, पुस्तक झाकावं, ग्रंथ झाकावा आणि ठेवून द्यावं, बास आता अजून होणार नाही. ही गोष्ट म्हणजे काय असतं बघा, दोन शक्ती आपल्या अवतीभोवती आपल्या ओरामध्ये कायम असतात. एक असते चांगली शक्ती, शुभ शक्ती, आणि एक असते अशुभ शक्ती म्हणजे वाईट शक्ती. अर्थातच होकारात्मकता आणि नकारात्मकता या दोन्हीही आपल्या आसपास कायम असतात. देवाचं जेव्हा आपण कोणतीही गोष्ट करतो तेव्हा आपल्या अंगामध्ये फार प्रमाणात पॉझिटिव्ह पॉझिटिव्हनेस येत असतो, म्हणजे होकारात्मकता येत असते. मात्र जी नकारात्मकता म्हणजे अशुभ शक्ती असते ती त्याच्यावर हावी होते की तू हे करू नकोस असं सांगण्यासाठी आपल्याला ती बळजबरी करते. म्हणजे जी वाईट शक्ती असते, जसं की आपण म्हणतो की वाईट आत्मे असतील किंवा वाईट काही ऊर्जा असेल तर ती वाईट ऊर्जा आपल्याला चांगले काम करून देत नाही आणि अशा वेळेस आपल्याला जांभया यायला सुरुवात होते. इतक्या जांभया, इतक्या जांभया की असं वाटतं आत्ता अंथरुणावर गेलो तर आपल्याला झोप येते का काय. अशा वेळेस तुम्ही काय करावं तर एक दोन मिनिटाचा गॅप घ्यावा, पाणी तोंडावर मारावं किंवा उठायचं नसेल तुम्हाला थोडंसं पाणी प्यावं, थोडंसं फ्रेश व्हावं आणि त्यानंतर पुन्हा बसावं किंवा देवाजवळ माफी मागावी की देवा मला असं होत आहे तरीही मला तुम्ही ताकद द्या की मी हा ग्रंथ पूर्ण करू शकेन. प्रयत्न करा. आठ दिवसाचा जर तुमचा ग्रंथ असेल तर तीन दिवस तुम्हाला हा त्रास होईल. कोणतंही देवाचं आपण काही नवीन करायला घेतलं की घरामध्ये त्रास होतो, भांडणे होतात, कधी कधी भांडणं इतकी विकोपाची होतात, कुणीतरी अचानक जातं की असं वाटतं की नाही हे करायला घेतलं आणि असं झालं. आपण देवाला दोष देतो. खूप जण असे आहेत की आपण देवाला दोष देतो, पण ही चूक कधीही करू नका, कारण देव नाही तर एक वाईट शक्ती असते जी आपली परीक्षा बघत असते, जी आपल्याला चांगलं करण्यापासून अडवत असते. म्हणतो ना आपण की वाईट माणसं वाईट शिकवतात, चांगली माणसं चांगलं शिकवतात. तशाच या दोन ऊर्जा आहेत, एक वाईट ऊर्जा आणि एक देवाची भक्तिमय ऊर्जा. तुम्हाला जर भक्तिमय ऊर्जेला जिंकायचं असेल तर वाईटाच्या मार्गातून, नकारात्मकतेतून जावंच लागेल आणि त्यानंतर एक सुंदर सकाळ तुमच्या आयुष्यात येईल की तुम्हाला ना जांभई येईल, ना आळस येईल, ना वाईट विचार येतील, वाईट चित्र दिसतील. दिसू दे, आज दिसतील, उद्या दिसतील, परवा दिसतील, चौथ्या पाचव्या दिवशी तरी हे सगळं काही बंद होऊन तुम्हाला तुम्ही आणि स्वामी किंवा तुम्ही आणि ज्या परमेश्वराची तुम्ही भक्ती करत आहात तो परमेश्वर फक्त तुमच्या समोर असेल. आता रडू का बरं येतं देवासमोर? तर बघा, आपण या जगामध्ये जगतो, आपण रोज वेगवेगळ्या लोकांना भेटतो, कधी कुणाला जीव लावतो, कधी कुणावर प्रेम करतो, कुणाला भाऊ मानतो, कुणाला बहीण मानतो, तर कधी कुणाला आपलं स्वतःचं विश्व मानतो. आपण संसारात मन रमवतो, संसारासाठी काबाड कष्ट करतो आणि समोरचे काय करतात तर आपलं मन दुखवतात, आपला वापर करून घेतात, आपल्याशी वाईट वागतात, आपल्याला त्रास होईल असं वागतात, आपली निंदा करतात. आणि अशा वेळेस काय होतं, हे जग, हे दुनिया फक्त मोहमायेचा खेळ आहे हे आपल्याला कळून चुकतं. आणि मग आपण परमेश्वरासमोर बसतो आणि परमेश्वराजवळ माफी मागतो की मी काही कारणानं तुझा विसर मला पडला होतो, पडला होता, मात्र ही दुनिया हे सगळं मोहमायेचं जाळं आहे आणि यातून तू मला आता सोडव. अशी अनुभव येणारी माणसं फार कमी असतात ज्यांना कळतं की ही दुनिया म्हणजे मोहमायेचा खेळ आहे. या मोहमायेतून सुटण्यासाठी आपल्याला माणसांची पारख हवी. आपण कुणाच्या हातून फसू नये ह्याची काळजी आपण आपली घेतली पाहिजे. आपला विश्वासघात होतोय का? आपण कुणावर अपेक्षा ठेवतोय का? आपण कुणावर अतिप्रमाणात विश्वास ठेवत आहे का? आपण आपली दुनियाच कुणाला तरी करून बसलो आहोत का? हे प्रथम तपासा. कारण या जगात हे शाश्वत सत्य आहे की आई वडील आणि परमेश्वर याच्याशिवाय आपल्यावर निस्वार्थी प्रेम जगात खरंच कधीच कोणीच करू शकत नाही. भले ती आपली मुलं असू दे, पती असू दे किंवा पत्नी असू दे, जगात परमेश्वरा इतकं प्रेम आपल्यावर कधीच आणि आई वडिलांइतकं कोणीच करू शकत नाही. म्हणून अशा वेळेस या मोहमायेच्या जाळेतून जेव्हा तुम्ही सुटाल आणि देवासमोर तुम्हाला रडू येईल तेव्हा तुमचं मागणं त्या सेकंदाला मागून घ्या. कारण जेव्हा देवाकडे बघून डोळ्यामध्ये पाणी येतं तेव्हा खऱ्या रूपाने आपण आत्मीयतेने देवाशी एकरूप झालेलो असतो आणि त्यामुळे आपल्याला हे अनुभव येतात. तुम्हाला जर हा अनुभव येत असेल तर तुम्ही स्वतःला भाग्यवान समजा की तुम्हाला देवासमोर रडू येत आहे. जास्त विचार करू नका आणि देवासमोर तुमचे मागणे मागून टाका आणि बघा ते किती लवकर पूर्ण होते ते. व्हिडिओ आवडला का तुम्हाला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओ सोबत आणि नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.